नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Vidyavishwa Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर महिलावबालविकास विभाग व I C D S विभाग याच्या महत्त्वपूर्ण प्रश्नांच्या सिरीजमधला हा आपला सव्वीसवा व्हिडिओ आहे. तर पहिले व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील तर प्लेलिस्ट आमच्या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. तर चला सुरुवात करूया आपल्या प्रश्नांना आणि पाहूयात आपला पहिला प्रश्न. तर पहिला प्रश्न आहे, वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर बद्दल अयोग्य विधान ओळखा. बारा ते चोवीस आठवड्यांच्या गर्भपात करायचा असेल तर दोन डॉक्टरांची सहमती आवश्यक आहे. एकाच नोंदणीकृत डॉक्टर गर्भपात करू शकतो. बारा आठवड्यापर्यंत गर्भपात करण्यास फक्त एक डॉक्टरची संमती लागते. अठरा वर्षाखालील महिलांना गर्भपात करण्यासाठी फक्त तिची सहमती लागते. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, जे की आहे अठरा वर्षाखालील महिलांना गर्भपात करण्यासाठी फक्त तिची सहमती लागते. वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर अनुसार कोणत्या परिस्थितीत गर्भपात करता येतो? स्त्रीच्या शारीरिक मानसिक आरोग्यासाठी धोका असल्यास, स्त्रीच्या मूल स्त्रीचे मूल विकलांग निर्मितीस कारण असेल तर, तिच्या जीवाला धोका असल्यास, बलात्कारामुळे गर्भधारणा झाल्यास. तर ऑप्शन क्रमांक चार वरील सर्व हे त्याचे अचूक उत्तर आहे. वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर कधी लागू झाला? ऑप्शन आहेत एप्रिल एकोणीसशे बहात्तर, ऑगस्ट एकोणीसशे एकाहत्तर, मार्च एकोणीसशे बहात्तर, मार्च एकोणीसशे त्र्याहत्तर. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, एप्रिल एकोणीसशे बहात्तर. राज्य महिला आयोगाची स्थापना केव्हा करण्यात आली? पंचवीस जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णव, सत्तावीस जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णव, एकोणतीस जानेवारी एकोणीसशे नव्वद, दहा जानेवारी एकोणीसशे पाच. तर राज्य महिला आयोगाची स्थापना पंचवीस जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये करण्यात आली. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग एन सी पी सी स्थापना केव्हा करण्यात आली? सहा मार्च दोन हजार आठ, पाच मार्च दोन हजार सात, एकोणीस मार्च दोन हजार एक, एकोणीस मार्च दोन हजार. तर पाच मार्च दोन हजार सात हे त्याचे अचूक उत्तर आहे. महिलावबालविकास विभागाची स्थापना केव्हा करण्यात आली? तर ऑप्शन आहेत एकोणीसशे पंच्याऐंशी, एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे त्र्याण्णव, दोन हजार.
तर ऑप्शन उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, एकोणीसशे पंच्याऐंशी. काला बाजार नियंत्रण कार्यक्रम कोणत्या वर्षी सुरू झाला? एकोणीसशे पंच्याऐंशी, एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे पंच्याण्णव, दोन हजार. तर काला बाजार नियंत्रण कार्यक्रम एकोणीसशे नव्वद मध्ये सुरू झाला होता. राष्ट्रीय स्वास्थ्य सुरक्षा योजना कधी सुरू झाली? दोन हजार दहा, दोन हजार पंधरा, दोन हजार अठरा, दोन हजार वीस. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, दोन हजार अठरा. जननी सुरक्षा योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? तर ऑप्शन आहे दोन हजार पाच, दोन हजार सात, दोन हजार दहा, दोन हजार चौदा. तर ऑप्शन क्रमांक एक, दोन हजार पाच हे त्याचे अचूक उत्तर आहे. मेडिकल हेल्पलाईन नंबर काय आहे? एक आठ एक, एक शून्य आठ, एक शून्य नऊ आठ, एक शून्य नऊ सात. तर ऑप्शन क्रमांक दोन, एक शून्य आठ हे त्याचे अचूक उत्तर आहे. संकटग्रस्त महिलांसाठी हेल्पलाईन नंबर काय आहे? एक आठ एक, एक शून्य आठ, एक शून्य नऊ एक, एक शून्य चार. तर संकटग्रस्त महिलांसाठी एक आठ एक हा नंबर हेल्पलाईन नंबर आहे. अस्मिता योजना कधी सुरू झाली? दोन हजार पंधरा, दोन हजार सोळा, दोन हजार अठरा, दोन हजार वीस. तर अस्मिता योजना ही दोन हजार अठरा मध्ये सुरू झालेली आहे. उज्ज्वला योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? तर ऑप्शन आहे दोन हजार पंधरा, दोन हजार सोळा, दोन हजार सतरा, दोन हजार अठरा. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, दोन हजार सोळा मध्ये उज्ज्वला योजना सुरू झाली होती. प्रधानमंत्री मातृवंदना योजना कधी सुरू करण्यात आली? तर ऑप्शन आहे दोन हजार पंधरा, दोन हजार सोळा, दोन हजार सतरा आणि दोन हजार अठरा. तर याचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, दोन हजार सतरा मध्ये प्रधानमंत्री मातृवंदना योजना सुरू करण्यात आली. सुकन्या समृद्धी योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? दोन हजार चौदा, दोन हजार पंधरा, दोन हजार सोळा, दोन हजार अठरा.
तर सुकन्या समृद्धी योजना ही दोन हजार पंधरामध्ये सुरू करण्यात आली होती. राष्ट्रीय महिला कोष कोणत्या वर्षी सुरू झाला? एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे ब्याण्णव, एकोणीसशे त्र्याण्णव, एकोणीसशे पंच्याण्णव. तर राष्ट्रीय महिला कोष एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये सुरू झाला होता. एस ई टी पी कार्यक्रम कोणत्या वर्षी सुरू झाला? एकोणीसशे पंच्याऐंशी, एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशी, एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे त्र्याण्णव. तर हा कार्यक्रम एकोणीसशे शहाऐंशी आणि सत्याऐंशी मध्ये सुरू झाला होता. राष्ट्रीय माता व बालक कुपोषण योजना कधी सुरू झाली? एकोणीसशे पंच्याण्णव, दोन हजार पाच, दोन हजार बारा, दोन हजार सतरा. तर अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, दोन हजार सॉरी एकोणीसशे पंच्याण्णव. प्रजनन व बाल आरोग्य कार्यक्रम कोणत्या वर्षी सुरू झाला? एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे सत्त्याण्णव, दोन हजार, दोन हजार पाच. तर प्रजनन व बाल आरोग्य कार्यक्रम एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये सुरू झाला. राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम कोणत्या वर्षी सुरू झाला? एकोणीसशे सत्त्याण्णव, दोन हजार पाच, दोन हजार सात आठ, दोन हजार दहा. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, दोन हजार सात आणि आठ. राष्ट्रीय विषाणूजन्य कर्करोग नियंत्रण कार्यक्रम कोणत्या वर्षी सुरू झाला? एकोणीसशे शहात्तर, एकोणीसशे पंच्याऐंशी, एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे सत्त्याण्णव. ऑप्शन क्रमांक दोन, एकोणीसशे पंच्याऐंशी हे तिचे अचूक उत्तर आहे. राष्ट्रीय किशोर स्वास्थ्य कार्यक्रमाची अंमलबजावणी करण्यासाठी कोणत्या ॲपची सुरुवात करण्यात आली? ऑप्शन आहेत सारथी, साथिया, नारीशक्ती, हेल्प. तर ऑप्शन क्रमांक दोन, साथिया हे त्याचे अचूक उत्तर आहे. राष्ट्रीय किशोर स्वास्थ्य कार्यक्रम केव्हा सुरू करण्यात आला? बारा बारा जानेवारी दोन हजार तेरा, अकरा फेब्रुवारी दोन हजार चौदा, सात जानेवारी दोन हजार चौदा, अठरा जानेवारी दोन हजार पंधरा. तर ऑप्शन क्रमांक तीन, सात जानेवारी दोन हजार चौदा हे त्याचे अचूक उत्तर आहे. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम केव्हा सुरू करण्यात आला? सहा फेब्रुवारी दोन हजार तेरा, दहा फेब्रुवारी दोन हजार चौदा, अकरा फेब्रुवारी दोन हजार पंधरा, आठ फेब्रुवारी दोन हजार बारा.
तर ऑप्शन क्रमांक एक सहा फेब्रुवारी दोन हजार तेरा हे त्याचे अचूक उत्तर आहे. जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम योजनेअंतर्गत लाभार्थी महिलाचा पत्ता, मोबाईल नंबर, इतर माहिती ठेवण्यासाठी खालीलपैकी कोणती सिस्टीम निर्माण करण्यात आली आहे? पोषण ट्रॅकर, ट्रॅकिंग सिस्टीम, शिशु सिस्टीम ॲप, यापैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक दोन ट्रॅकिंग सिस्टीम हे त्याचे अचूक उत्तर आहे. जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम अंतर्गत कोणत्या मोफत सेवा दिल्या जातात? मोफत प्रसूती, मोफत सी सेक्शन, तीस दिवसांपर्यंत नवजात बालकांना मोफत उपचार, वरील सर्व बरोबर. ऑप्शन क्रमांक चार वरील सर्व बरोबर हे त्याचे अचूक उत्तर आहे. मिशन इंद्रधनुष्य लसीकरण अंमलबजावणीची जबाबदारी खालीलपैकी कोणत्या घटकावर असते? ए एन एम, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, वरील सर्व बरोबर. तर ऑप्शन क्रमांक चार वरील सर्व बरोबर हे त्याचे अचूक उत्तर आहे. तर विद्यार्थ्यांना हे होते आजचे प्रश्न आणि त्यांचे अचूक उत्तरे. व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.